नमस्कार मित्रांनो, आज आपण भारताच्या कर व्यवस्थेत झालेल्या ऐतिहासिक बदलाबद्दल बोलणार आहोत. GST परिषदेनं घेतलेले नवे निर्णय तुमच्या खिशावर थेट परिणाम करणार आहेत. चला तर पाहूया नेमके काय बदल झाले आहेत आणि ते केव्हापासून लागू होणार आहेत. तुम्ही पाहिलंच असाल की आतापर्यंत GSTचे एकूण 5 स्लॅब होते. त्यात बघाल तर 0%, 5%, 12%, 18% आणि 28%. पण आता GST 2.0मध्ये हे साधे करून फक्त मुख्य दोनच स्लॅब ठेवलेले आहेत. त्यात बघाल तर 5% आणि 18%. तसेच 40%चा वेगळा स्लॅब त्यात लक्झरी आणि सिन प्रोडक्ट्ससाठी ठेवण्यात येणार आहे, मात्र तो लगेच लागू होणार नाही. 0% GST म्हणजेच करमुक्त वस्तू. सर्वात मोठा बदल म्हणजे आता 60हून अधिक वस्तूंवर त्यांनी 0% GST म्हणजेच पूर्णपणे करमुक्त. यामध्ये बघाल तर भारतीय ब्रेड, यामध्ये रोटी असेल, पराठा असेल, पिझ्झा ब्रेड असतील, तसेच दूध, खाकरा, शालेय नोटबुक आणि 33 अशा जीवनरक्षक औषधे, विशेषतः त्यांनी कॅन्सर व इतर गंभीर आजारांवरील औषधे यांचा यामध्ये समावेश केलेला आहे. 5% GSTमध्ये आलेल्या वस्तू, रोजच्या वापरातील वस्तूंवर मोठा त्यांनी दिलासा दिलेला आहे. त्यामध्ये बघाल तर नूडल्स असतील, चॉकलेट, बटर, हॉटेल रेस्टॉरंटचं बिल, फ्लाईट्स, हेल्थ व लाईफ इन्शुरन्स, काही मेडिकल उपकरणे आता फक्त 5% GST यामध्ये लागेल. तसेच 18% GST कायम असणार आहे. यामध्ये बघाल तर मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स जसं की AC, TV, fridge, गाड्या, सिमेंट अशा वस्तूंवर 18%चा GST तसाच राहणार आहे. 40%चा विशेष स्लॅब असणार आहे. यामध्ये बघाल तर तंबाखू, पान मसाला, गॅससारख्या ड्रिंक्स असतील यांसारख्या सीन प्रोडक्टसाठी त्यांनी 40%चा GST slab ठेवला आहे, पण तो लगेच नाही. तुम्ही बघाल तर हे सर्व बदल हे येणाऱ्या 22 सप्टेंबरपासून लागू होतील. म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्याच दिवसापासून देशभरात नवा GSTचा दर लागू होणार आहे. याचे परिणाम काय होतील तर पहिला म्हणजे सामान्य ग्राहकांसाठी दैनंदिन वस्तू आणि आरोग्य सेवा स्वस्त होतील. दुसरी म्हणजे व्यापारी आणि उद्योगांसाठी खूप खप वाढेल, मागणी वाढतील. शेअर मार्केटवर सकारात्मक याचे परिणाम दिसून येतील. मात्र सरकारला जवळपास 48,000 कोटींचं महसुलात नुकसान होणार आहे, पण GDP वाढीचा फायदा मिळण्याची यामध्ये त्यांना अपेक्षा आहे.
आता मीटिंगमध्ये काय झालं तर ही 56वी GST परिषद होती. तब्बल 12 तास चर्चा झाली आणि केंद्र राज्यांच्या मदत सहमतीने हे निर्णय घेतले गेले. वित्तमंत्री निर्मला सीतारामन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सुधारणांना ऐतिहासिक असं म्हटलं आहे. तर मित्रांनो, GST 2.0 मुळे तुमच्या दैनंदिन आयुष्यात काय बदल होणार आहेत ते आपण पाहिलं. तुम्हाला यातील कोणता बदल सर्वात जास्त महत्त्वाचा वाटतो तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.